पहा, आता आपण दिनदर्शिका पाहिली होती आणि त्याच्यावर प्रश्न पण पाहिले होते. कोणता महिना काढला होता रे मी दिनदर्शिकेतला? ऑगस्ट महिना काढला होता, आहे की नाही? आणि पहिला प्रश्न आपला काय होता? दिनदर्शिका पहा, वाच आणि उत्तरे पाटीवर लिहायची होती. आपण तोंडी सांगितली, आता तुम्ही घरून ती लिहून आणायची आहेत. बघा, दुसरा प्रश्न आहे, इंग्रजी मराठी महिने शोध व पाटीवर लिही. बघा, ह्याच्यामध्ये इंग्रजी आणि मराठी महिन्यांची नावं दिलेली आहेत आणि काही चित्र सुद्धा दिलेले आहेत. बघा, या एका चित्रपाटीवर आपल्याला प्रश्न दिलेत, इंग्रजी महिने शोधायचे आहेत, मराठी महिने शोधायचे आहेत आणि त्याचबरोबर आवडणाऱ्या पक्ष्यांची नावं सांगायची आहेत, प्राण्यांची नावं सांगायची आहेत आणि त्या चित्रांना गोल करायचं आहे. लक्षात आलं? बघा, आता आपण अगोदर इंग्रजी महिन्यांची नावे शोधूयात. इंग्रजी महिन्यातला पहिला महिना कोणता असतो?
जानेवारी.
जानेवारी. कोणता महिना असतो?
जानेवारी.
बघा, आपण आता जानेवारीला गोल करणार आहोत. बघा, जानेवारी झाल्यानंतर दुसरा महिना कोणता असतो?
फेब्रुवारी.
फेब्रुवारी. छान. फेब्रुवारी महिना झाल्यानंतर कोणता असतो?
मार्च.
मार्च. बघा, वर्ग कार्य करताना कशा पद्धतीने सोडायचं ते आपल्याला ह्याच्यावरून छानपैकी समजणार आहे. मार्च झाल्यानंतर एप्रिल.
एप्रिल.
मे महिना नाही, एप्रिल महिना. बघा, लक्ष द्यायचंय सगळ्यांनी. ज्याला दिसतंय त्यांनी मला सांगायचं आहे कुठं आहे एप्रिल ते.
एप्रिल.
एप्रिल. एप्रिल झाल्यानंतर मे. मे झाल्यावर जून.
जून.
छान. जून झाल्यानंतर जुलै.
जुलै.
जुलै नंतर ऑगस्ट.
ऑगस्ट.
छान. ऑगस्ट नंतर सप्टेंबर.
सप्टेंबर.
सप्टेंबरच्या पुढचा महिना?
ऑक्टोबर.
ऑक्टोबर. ऑक्टोबरच्या पुढचा महिना?
नोव्हेंबर.
नोव्हेंबर. आणि नोव्हेंबरच्या पुढचा?
डिसेंबर.
किती महिने आहेत रे आपल्या एका वर्षामध्ये?
12.
छान. किती महिने आहेत?
12.
डिसेंबर. तसेच आपले मराठी महिने सुद्धा आहेत. आता मला मराठी महिन्यांची नावं सांगायची आहेत तुम्ही. कोणता आहे पहिला महिना? सांगा. बरोबर आहे, सांगा. चैत्र. कोणता महिना आहे?
चैत्र.
बघा, ते सुद्धा आपल्याला शोधायचे आहेत. आपण आता काय करूयात, त्या महिन्यासाठी आपण वेगळा पेन वापरूयात, म्हणजे आपल्या लक्षात येईल, आहे की नाही? पहिला महिना कोणता आहे आपला? चैत्र महिना आहे. शोधा बरं, कुठं दिसतंय चैत्र? चैत्र. मला बोटाने दाखवायचंय महिना. त्यानंतरचा महिना वैशाख.
वैशाख.
शोधा, वैशाख महिना कुठे आहे?
वैशाख.
छान, वैशाख. हा, वैशाख झाल्यानंतर ज्येष्ठ.
ज्येष्ठ.
कुठे आहे ज्येष्ठ सांगा बरं. छान, ज्येष्ठ. ज्येष्ठ झाल्यावर आषाढ. कुठे आषाढ महिना शोधा बरं. आषाढ.
आषाढ.
छान, आषाढ महिना. आषाढ महिना झाल्यावर कोणता आहे?
श्रावण.
श्रावण. बघा श्रावण कुठे दिसतोय?
श्रावण.
श्रावण. छान. श्रावण झाल्यानंतर भाद्रपद, त्याच्याच खाली आहे. भाद्रपद झाल्यानंतर अश्विन.
अश्विन.
कुठे अश्विन महिना शोधा. भाद्रपद झाल्यावर कार्तिक महिना येतो.
कार्तिक.
भाद्रपद, अश्विन,
कार्तिक.
कार्तिक. अश्विन कुठे बघा शोधा.
आ आ
अश्विन, हे अश्विन. आता मार्गशीर्ष महिना बघा. छान, मार्गशीर्ष.
मार्गशीर्ष.
मार्गशीर्ष झाल्यानंतर पौष. पौष झाल्यानंतर फाल्गुन. हा, माघ. पौष झाल्यानंतर माघ महिना. कुठे माघ बघा. नाही, ते फाल्गुन आहे. माघ, माघ. आणि हा झाला फाल्गुन. बघा, आपण इंग्रजी महिने लाल अक्षराने गोल केले आणि मराठी महिने आपण काळ्या पेनाने गोल केले. आता हे गोल केलेली सर्व महिन्यांची नावे छान वहीवर आपण सगळ्यांनी लिहून काढायची आहे छानपैकी.